कर्तव्याच्या भावनेने मंत्री तानाजीराव सावंत यांच्या वतीने परळीमध्ये बारा कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाखांचे आर्थिक सहकार्य करण्यात आले आहे. मराठा समाजातील आत्महत्याग्रस्त कुटुंबातील महिलांना या दरम्यान अश्रू अनावर झाले आहेत. तर त्या दरम्यान मराठा समाजातील आत्महत्याग्रस्त कुटुंबांशी संवाद साधताना अमित घाडगे गलबलून गेले होते, तसेच भावनिकही झाले आहेत. मराठा चळवळीतील कार्यकर्ते असले तरी त्यांना पण भावभावना असतातच, त्या काही लपविता येत नाहीयेत. एका वेळी आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत देखील गलबलून गेले होते. त्यांच्या भावना रोखता आल्या नव्हत्या, त्यांना देखील अश्रू अनावर झाले होते, त्यांना हुंदके आवरले नव्हते. तर सध्या राज्यात आरक्षणावरून वातावरण तापले आहे. मराठा समाजाचे ओबीसीत समावेश करावा म्हणून आंदोलन तीव्र झाले आहे. गेल्या काही वर्षापासून हे आंदोलन उभं राहिलं आहे. गेल्या वर्षीपासून आंदोलनाला धार आली आहे. अंतरवाली सराटीपासून सुरू झालेले आंदोलन सध्या राज्यभर पसरले आहे. लाखोंचे मोर्चे निघाले. मुंबईच्या वेशीवर मोठे आंदोलन झाले. काही पदरात पडले तर काही आश्वासनांनी अजून अंमलबजावणी झालेली नाहीये. निराशेतून काही तरुणांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केली आहेत. हे दुःख मोठे आहे. घरातील कर्त्या माणसांनी अशी टोकाची भूमिका घेतल्याने समाज सध्या हादरून गेलाय. तर कोणालाही अशा घरातील परिस्थिती हादरून टाकते. या घरातील महिलांचा आक्रोश मन हेलावून टाकतोय. तर यावरूनच कर्तव्याच्या भावनेने मंत्री तानाजीराव सावंत यांनी बारा कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाखांची आर्थिक मदत करण्यात आली. मराठा समाजाचे नेते अमित घाडगे यांच्या माध्यमातून बारा कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाखांचे चेक वाटप करण्यात आले.